नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. कॉरिडॉर होणार याची मुहूर्तमेढ जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन केली आहे. त्यामुळे हा कॉरिडॉर कसा आणि किती मोठा होणार हे देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे एकीकडे बाधित असणारे दुकानदार मालक हे नुकसान भरपाई जास्तीत जास्त कशी मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे भाडेकरू दुकानदार हे भयभीत झाले आहेत, कारण अशा भाडेकरू दुकानदारांना नगरपालिकेने बोलावलेच नाही. मग याचा विचार कसा होणार? काल दिवसभर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठका घेतल्या, पण या बैठकातून प्रशासकीय रणनीती दिसून येत होती, कारण या बैठकीमध्ये अनेक लोकांनी कॉरिडॉरला विरोध केला, त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील झाले. मात्र जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सांगतात की पंढरपुरातील व्यापाऱ्यांचा कॉरिडॉरला विरोधच नाही, ही कसली दिशाभूल म्हणायची? काल दिवसभर बैठकांचं सत्र सुरूच होतं. लोकांनी या बैठकीत आपली मतं मांडली, पण यातली किती लोकांच्या मताचं रेकॉर्डिंग हे देवाभाऊपर्यंत जाणार हा एक विचारांचा मुद्दा आहे. या बैठकानंतर पत्रकारांनी भाडेकरूंच्या बाबतीत विषय मांडला असता त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वे करून भाडेकरूंचा प्रश्न सोडवू असे सांगितले. त्यामुळे भाडेकरू व्यावसायिक आता अधांतरी राहणार आहेत का असा देखील प्रश्न उभारला आहे. कॉरिडॉरमधून असे भाडेकरू दुकानदार बाहेर पडणार आहेत का या भीतीने भाडेकरूमध्ये भीती निर्माण झाली आहे, कारण एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या मास्टर प्लॅनमधील अनेक बाधितांवर उपासमारीची वेळ आली होती. मागील काही दिवसांमध्ये प्रशासनाकडून आणि लोकप्रतिनिधी आमदार समाधानदादा आवताडे यांच्याकडून सगळ्यांना न्याय मिळेल असं बोललं जातं, मात्र भाडेकरू बाबतीत सर्वे कशासाठी? बाधित भाडेकरू प्रशासन याच कॉरिडॉरमध्ये होणाऱ्या व्यापारी संकुलात दुकान गाळे देतो असे का म्हणत नाहीत? भाडेकरूंचा सर्वे करताना आता कोणतं राजकारण उभारतं का असा देखील सवाल आता जनतेतून विचारला जातोय, कारण ही भीती आता प्रत्येक बाधित भाडेकरूमध्ये उभारली आहे. त्यामुळे राज्य शासनाने जे भाडेकरू दुकानदार जुने आहेत त्यांची उपजीविका याच दुकानावर आहे अशा सर्व व्यापाऱ्यांना दुकान गाळे देण्याची मागणी दुकानदाराकडून भाडेकरूंकडून होत आहे. या सर्व गोष्टी करत असताना पंढरपूरचे लोकप्रतिनिधी आणि किंग समजले जाणारे बडे नेते हे भाजपचेच आहेत, तर तालुक्यातील ग्रामपंचायतीपासून नगरपालिकेपर्यंत त्यांची सत्ता नेत्याकडे आहे. मात्र हे नेते तोंड लपवून पडद्यामागून सोंगट्या हलवत आहेत, कारण या कामाचे टेंडरच या नेत्यांना मिळणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं कॉरिडॉरसाठी असे नेते चिडीचूप गपचूप आहेत, कोणतीही भूमिका स्पष्ट करत नाहीत.